नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे सोने घसरणीवर. शेअर बाजारात घसरण होत असताना सोने चांदी गेल्या काही दिवसांपासून महाग होतीये. गेल्या वर्षभरात सोन्याच्या दरात गुंतवणूक करणाऱ्यांना तब्बल वीस टक्क्यांनी रिटर्न्स मिळाले आहेत. सोने लवकरच लाखांचा टप्पा पार करणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात होती. परंतु गेल्या तीन दिवसांपासून सराफ बाजारावर ट्रम्प यांच्या निर्णयाचा परिणाम दिसू लागलाय. सोन्याच्या दरात घसरण सुरू झाली आहे. तीन दिवसात तीन हजार एकशे तेरा रुपयांनी सोनं घसरलंय. चांदीचे दर सुद्धा बारा हजार तीनशे साठ रुपयांनी कमी झाले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका निर्णयाच्या चर्चेचा परिणाम सराफ बाजारावर झालाय. जळगावच्या सराफ बाजारात सोन्याच्या चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. अमेरिकेतील ट्रम्प सरकार बिटकॉईन खरेदीच्या तयारीत असल्याच्या चर्चेमुळे सोने चांदीचे भाव कमी होऊ लागल्यात असं जाणकारांचं म्हणणं आहे.